नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. पण आज व्हिडिओ बनवण्याचं कारण वेगळा, कारण विषय वेगळा, कारण चोवीस तारीखला जी काय घटना देवगडमध्ये घडली आहे, घटनेचा निषेध म्हणून एक सभा आयोजित केलेली आहे. आणि या गोष्ट या घटनेचा निषेध हे करूकच हवा, कारण या घटनेचा निषेध केल्याशिवाय त्या व्यक्तींका पण सजा मिळणार नाही. कारण जर पब्लिकने आवाज उठवलो तरच ही गोष्ट काहीतरी पुढे जाऊ शकणार, नाही तर दबावाखालीच ही गोष्ट दडपून जाणार. तर हे गुन्हेगार जे हत ते एक वाहतूक पोलीस हत. तर अशा लोकांनी जर पोलिसांनी जर अशा प्रकारची कृत्य करू घेतल्याने, दारू पिऊन धिंगाणे करून जर महिला मुलींची महिलांची जर छेड काढूक घेतल्याने बाजारपेठेच्या ठिकाणी आणि ते अपहरण करूची हिंमत दाखवल्यानंतर कसा होणार. आणि तर आपण या सभेसाठी इलो, कारण ही सभा ही खूप म्हणजे संतापजनक सभा होणार. तर आपण या व्हिडिओत बघणार आहोत.
गेल्या काही दिवसापूर्वी देवगड शहरात बाहेरील पर्यटक येऊन येथील युवतीची, आपल्या एका भगिनीची छेड काढण्याचा जो प्रकार झाला, त्या प्रकाराबद्दल मी सर्वप्रथम समस्त देवगडवासीय, जामसांडेवासीय जनतेच्या वतीने या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. परंतु या संपूर्ण घटनेत जो घटनाक्रम किंवा जी काही माहिती उपलब्ध झाली किंवा ऐकली मी, ती ऐकल्यानंतर एक लक्षात आलं की संपूर्णपणे देवगडवासियांची एकजूट या घटनेत दिसली. आणि विशेषतः सर्वात प्रथम मी कौतुक करेन की जी पीडित मुलगी आहे, युवती आहे, तिने जे काय धाडस दाखवलं आणि त्यांच्या आई वडिलांनी त्यांना जे काही सहकार्य केलं आणि त्यांच्या समवेत त्यांना साथ देणारे आमचे नेहमीच पुढे पुढे नेहमी प्रत्येक प्रसंगात धावणारे पप्पू कदम असतील, या ठिकाणी नाना कांदावकर आहेत, संतोष तारी आहेत किंवा आमचे जे नेहमीच्याच ज्यांना आम्ही साहेबू म्हणतो ते आमचे राजू भिल्लारे, ही जी मंडळी आहेत नेहमी पुढे जाणारी, हे अतिशय आक्रमकपणे जाऊन त्यांनी या भूमिकेवर ठाम राहिलं आणि एखादी गोष्ट आपल्याकडून न चुकता त्याच्यावर कारवाई कशी होईल यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि हे खरोखरच कौतुकास्पद आहे. आणि त्याही पुढे जाऊन मला उल्लेख करावा असा वाटतो की ज्यांच्या समवेत आम्ही नेहमीच देवगडमध्ये वावरतो, कामानिमित्त एकत्र येतो, काही विषयानिमित्त एकत्र येतो, अशा आमच्या भगिनी आचल कांदावकर या देवगडच्या पोलीस पाटील आहेत. मी पोलीस पाटील आहे, पोलिसांशी माझा संबंध असतो किंवा प्रशासनाशी माझा संबंध आहे म्हणून मी गप्प बसेन असं न करता त्या ज्या उमेदीनं एक महिला असून ज्या पोटतिडकीनं या प्रसंगात उभ्या होत्या त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं एवढं निश्चितपणे थोडं आहे. काल मी सांगली शहरात होतो एका कार्यक्रमाच्या निमित्तानं, त्याच्या आधी उमरग्याच्या टोकापासून उस्मानाबादपासून आमचे पत्रकार मित्र असतील, काही अधिकारी वर्ग असतील, त्यांनी फोनवरून सुद्धा माहिती माहिती जेव्हा घेतली ती माहिती घेण्यामागे त्यांचा उद्देश एवढाच होता की तुमचं शांत देवगड एवढं अशांत कसं बनलं आणि देवगडवासीय तुमचे काय करू शकतात हे आम्ही या एकंदर तुमच्या मीडियाच्या माध्यमातून असो, पेपरच्या माध्यमातून असो आम्ही पाहिलं. म्हणजे आज देवगडात खरोखरच अशांतता आहे का अशी जेव्हा विचारणा होते तर कुठेतरी मनाला असं वाटतं की खरोखरच माझ्या देवगडवासियांनी जी एकजूट दाखवली ती खरोखरच कौतुकास्पद आहे आणि अशाच प्रकारची एकजूट यापुढील काळात होणं हे गरजेचं आहे.
पण तिकडे आम्ही उपस्थित होतो, सगळा युवा वर्ग तिकडे उपस्थित होता मोठ्या प्रमाणात. पप्पू कदम होते आणि मांजरेकर साहेब होते, अनेक जण होते उपस्थित होते. करंदीकर सर, तुम्ही मगाशी आता बोलताना बोललात, कोर्वेकर सर बोलले. कालच्या घटनेतनं मला एक जाणवलं तेवढंच मी फक्त सांगतो की पर्यटनाचे होणारे दुष्परिणाम, जसं तुम्ही मगाशी म्हटलात करंदीकर सर की औषध घेतलं की साईड इफेक्ट हे होतातच, पण कालच्या घटनेतनं त्या देवगडातल्या चाळीस पन्नास जी लोकं तिकडे उपस्थित होती त्यांनी दाखवून दिलं की अशा साईड इफेक्टचा अँटीडोस हे हे जागृत देवगडवासी आहेत आणि देवगडातले युवक आहेत आणि हा कायम राहणार आणि त्यांच्या पाठीशी आज तुम्ही उभं राहण्यासाठी सगळे देवगडवासी इथे आलेला आहात. कुठलंही काम असेल, चांगलं असेल, ज्याच्यात देवगडाला देवगड पुढे जाणार असेल, ही घटना नव्हे, अशी घटना पुन्हा घडू नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि अशी आपण घडूही द्यायची नाहीये. आपणही जागृत राहू. मे महिना असेल, डिसेंबर असेल, आपला जो पीक सीझन म्हटला जातो तेव्हा आपणही जागृत राहू आणि आपण आपल्या महिला बंधू भगिनींचं रक्षण करू किंवा त्यांना त्यांनाही जागरूक राहायला सांगू. पण ह्या सगळ्या घटना घडताना जेव्हा देवगड म्हणून कधी विषय येईल, जेव्हा देवगडचा विकास, देवगडमध्ये एक चांगली घटना म्हणून जेव्हा एकत्र यायचा वेळ येईल तेव्हा कुठल्या संघटनेची देवगडला गरज नाही, हे देवगडवासीयच पुरेसे आहेत. आपण जर एकत्र आलो तर काय करू शकतो हे या घटनेतनं दाखवून दिलंय. आणि ह्या देवगड नागरिकांमध्ये संविधानाने एवढी ताकद दिली आहे, आपण एकत्र व्हा, सगळे प्रकार घडतात. मला असं वाटत होतं की करंदीकर सर त्यावेळी सगळे नॉन बेलेबल ऑफेन्स लावले गेलेले, पण हे देवगडवासी जमले. रात्री दीडपर्यंत कोणी हल्ला नाही. आम्हाला सेक्शन सांगा, त्यांना कस्टडीत घ्या, मगच आम्ही निघतो. साडेसात वाजता त्यांची मेडिकल कंप्लीट झाली त्या सगळ्या आरोपींची. त्या आरोपींना पोलीस बाहेर आणायला तयार नाहीत का तर लोक जमलेले होते. लोक गेले, जसं तुम्ही मगाशी सर म्हटलं, लोक थोड्या वेळाने जातील, मग आपण सगळ्यांना बाहेर काढूया, ह्या दृष्टीनेच पोलीस होते. पण कोणीही तिकडनं हल्ला नाही. मला आठवतं सगळे तिकडे उभे होते आणि पोलीस येऊन गर्दी पांगवायचा प्रयत्न करत होते की तुम्ही इकडनं जा, आम्ही काय ते बघतो आता. शेवटी साडे अकरा वाजता जेव्हा आम्ही आतमध्ये घुसलो तेव्हा त्यांना बाहेर काढलं गेलं आणि मग एफ I R दाखल केली गेली आणि मग त्यांना कस्टडीत घेण्यात आलं आणि मग रात्री दीड वाजता जमलेले सगळे देवगडवासी आपल्या घरी गेले. खरोखर अपमानास्पद गोष्ट आहे. तर मी सगळ्यांना आव्हान करतो या बाबतीत की ह्यापुढेही प्रत्येक चांगल्या कामासाठी, जो देवगडचा विकास असेल किंवा वाईट घटनेचा विरोध असेल, आपण देवगडवासीय म्हणून एकत्र जमू आणि जो पुढाकार घेईल तो कोणी असू दे, कुठलाही संघटनेचा असू दे, पक्षाचा असू दे, पण तो देवगडवासी म्हणून आपल्यासाठी पुढे आला तर आपण त्याचे हात बळकट करण्याचं काम करू. Thank you. आता.
तर सर्वप्रथम आज आपण जे एकत्र आलोय या सर्वांच्या वतीने आज आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचा ठराव घ्यावा लागेल की पोलीस अधीक्षकांना सांगायला लागेल की हा पर्यटन तालुका आहे, पर्यटनातलं शहर आहे, आपल्याला पुरेशी पोलीस फोर्स इथे असणं उपलब्ध करणं गरजेचं आहे. कारण दरवेळेला त्यांच्याकडून जे कारण येतं की पोलीस बंदोबस्त कमी आहे, सगळे सहमत आहेत ह्या गोष्टीसाठी, ठीक आहे. दुसरा मुद्दा जो मला वाटतोय की प्रत्येकाने असं ठरवलं पाहिजे की त्या मुलीचं कौतुक केलं पाहिजे, तरच तिच्यासारखी तक्रार द्यायला अनेक लोक तयार होतील, अन्याय सहन करणार नाही. आपण एखाद्या गोष्टीकडे चुकीच्या नजरेने बघितलं तर नवीन तक्रारदार कोण तयार होणार नाही, अन्याय सहन करून मग कुठेतरी चुकीच्या पाऊल उचललं जातं त्या व्यक्तीकडून किंवा तो डिप्रेशनमध्ये राहतो. प्रत्येकाने करायला पाहिजे की तिचं कौतुक स्वतःच्या घरात सुद्धा, बाहेर सुद्धा, ज्या ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी आई वडिलांचं आणि तिचं सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे. चुकूनही कुणी कोणाची चूक, प्रत्येक माणूस आहे, चूक होणार आहे, मग प्रत्येक पुढे होणाऱ्या माणसाची चूक झाली असेल, आमची झाली असेल, अन्य कोणाची झाली असेल, पण चुकांची मापं काढण्यापेक्षा जे झालेलं आहे ते बरोबर झाले. एक चूक झालेली असते, दहा गोष्टी बरोबर झाल्या न तर दहा गोष्टींचं कौतुक करणं गरजेचं आहे, तरच नवीन होणारे अन्याय हे जिथल्या तिथे थांबवण्यासाठी कोणतरी तक्रार द्यायला पुढे तयार होईल. अशी कुठचीही प्रत्येकाने स्वतःप्रती एक काहीतरी बंधन लावून घ्यायला लागेल आणि वेळोवेळी असं एकत्र यावं लागेल की असा कोणावरतीही अन्याय ह्या पुढे जर झाला तर अन्याय होतो त्यावेळेला प्रत्येकजण त्या ठिकाणी असेल असं नाही, प्रत्येकजण स्वतःच्या कामानिमित्त, स्वतःच्या व्यवसायानिमित्त बाहेर असू शकतो. पण ज्या वेळेला मी देवगडमध्ये परत येईल त्यावेळेला मी माझ्या ह्या सगळ्या वेळात वेळ काढून तक्रारदारांचं किंवा त्या क्षणाला जे पुढे होते त्यांच्या मागे आम्ही शेवटपर्यंत असणार आहोत. आम्ही ही आम्ही सगळ्यांनी आम्ही ही आम्ही दोन दिवसापूर्वी पहिल्यांदा मुलीला आणि मुलीच्या कुटुंबियांना दिली की हे जे जे काय असेल, कारण परत प्रश्न येतो की मुलगी आज इथे आहे, भविष्यात ती नोकरीनिमित्त बाहेर जाऊ शकते, शा-, शाळा कॉलेजसाठी अन्य ठिकाणी जाऊ शकते, त्यावेळेला तिच्या सुरक्षिततेचा प्रश्न येतो. पण एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की आज असं पण तक्रार दिलेलीच आहे, मग तक्रार देऊन ती अर्धवट ठेवण्यापेक्षा ती पूर्णत्वाला जर गेली तर किंबहुना लोकांच्या समोर असं काहीतरी एक आपण लँडमार्क ठेवू शकतो की देवगडमधले ग्रामस्थ असे आहेत की शेवटपर्यंत सगळ्या ठिकाणी हर हालात पे आपण त्याच्या पाठीशी उभे राहतो आणि जी काही तक्रारदार आहे ती तडीला नेतो, तक्रार तडीला नेतो. असं जर आपण एक एकजूट दाखवली तर मगाचा मला वाटतं कोणाचा तरी प्रश्न होता की कालांतराने काही लोक मागे जातील, तक्रारदार शेवटपर्यंत चार पाच वर्ष राहणार आहेत का हे सोबत? तर आम्ही ही पहिल्याच दिवशी दिली आहे त्या मुलीच्या आईवडिलांना आणि मुलीला की शेवटपर्यंत ज्या ज्या ठिकाणी गरज लागेल त्या त्या ठिकाणी आम्ही जे काही दहा बारा लोक एकत्र आलो सगळ्यांनी दिली की शेवटपर्यंत प्रत्येक ठिकाणी कोर्टात जायचं असेल, अन्य कुठे जायचं असेल, दरवेळेला आम्ही सोबत असणार. अचानक जरी त्या वेळेला उद्भवलेल्या परिस्थितीत सगळे नसलो तरी सुद्धा आम्ही सगळे लोक तिथे असणार. एवढं जर पाठबळ एखाद्या मुलीच्या, महिलेच्या किंवा त्या कुटुंबाच्या मागे जर आपण देवगडवासियांनी उभं केलं तर मला वाटत नाही की त्रयस्थ कोणाची येऊन इथे तक्रार देणे किंवा इथे अशी मस्ती करण्याची डेअरिंग ह्यानंतर काय होईल. पर्यटनाच्या अनुषंगाने पर्यटकांचं स्वागतच करावं लागेल, पण स्वागत करत असताना काही शिस्तीची बंधनं स्वतः घालून घेऊन त्यांनाही घालून द्यावी लागतील, नाहीतर प्रश्न व्यवसायावरती येऊन थांबतो. आपण प्रत्येक आलेल्या पर्यटकाला चुकीच्या नजरेतनं न बघता, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की प्रत्येक आलेला पर्यटक हा चुकीचाच आहे, कारण पर्यटक म्हटलं की तो थोडीशी मजा करण्यासाठीच येतो, पण मजेला सुद्धा मर्यादा असणं आवश्यक आहे. ही जाणीव प्रत्येकाने करून देणं गरजेचं आहे. म्हणून आलेल्या प्रत्येक पर्यटकाला आपली ही जबाबदारी आहे आज नागरिक म्हणून की आलेल्या प्रत्येक पर्यटकाला चुकीचा आहे असं गृहीत धरून उद्यापासून कुणीही बोलता कामा नये, नाहीतर त्याचे परिणाम दीर्घपणाने दीर्घकाळापर्यंत आपल्याला येऊ शकतात. सगळेच लोक सगळेच लोक असे चुकीचं काम करणारे आहेत का? कारण आपणही ही एक गोष्ट जाणतो की पर्यटनासाठी आलेला प्रत्येक माणूस थोडीफार आता दारूचे दुष्परिणाम आहेत हे जरी असलं तरी सुद्धा दारू पिणे आहेत व्यवसाय, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी चालतात, पण त्याला मर्यादा काहीतरी असणं आवश्यक आहे. आणि मर्यादा कशी घालायची याच्यावरती आपल्याला सुद्धा बाकीची जी चांगली शहरं आहेत, कदाचित काही लोक आपल्यापैकीच परदेशात सुद्धा जाऊन आलेले आहेत, तिथले काही शिस्तीच्या गोष्टी आपल्याकडे आणता येतील का? आपलं देवगड जामसंडे हा जर एक नगरपंचायतचा एरिया म्हटला तर एरियात नवीन काहीतरी आपण करू शकतो का, या बाबतीत सुद्धा काही चांगल्या लोकांशी, तज्ज्ञ लोकांशी आपल्याला बोलावं लागेल की ह्याला मार्ग काहीतरी शोधणं गरजेचं आहे. आज आपण तसाही एक प्रयत्न करूया की ज्याच्या ज्याच्या कॉन्टॅक्टमध्ये असे कोण सुचवणारे लोक असतील, असे कोणतरी आपल्याला मार्गदर्शन करणारे लोक असतील, प्रत्येकजण काही परिपूर्ण नाही, पण असं मार्गदर्शन घेऊन आपल्याला पुढे दिशा एक ठरवावी लागेल की यानंतरचं आपलं पर्यटन, आपल्याला पर्यटन वाढलंही पाहिजे आणि ते सुरक्षित आणि सुस्थितीत पर्यटन असणं आवश्यक आहे. कारण पर्यटन हा एकमेव आपल्याकडे सद्यस्थितीत पुढे भविष्यात वाढेल असा व्यवसाय आहे. मच्छीमारांची अडचणी आपण डोळ्यासमोर बघतोय, आंबा बागायतदारांची अडचणी आपण डोळ्यासमोर बघतोय. भविष्यात वाढणारा हा व्यवसाय आहे. आपल्या चुकीच्या गोष्टींमुळे ह्या व्यवसायाला पायबंद न घालता व्यवसाय वाढण्यासाठी पण शिस्तीत आणि सन्मान त्यांचं त्यांना आदरातिथ्य करून कसा वाढवता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला काहीतरी प्रयत्न करावे लागतील. नवीन ज्ञान घ्यावं लागेल, एक्सपर्ट लोकांशी आपल्याला बोलावं लागेल. असे प्रश्न कटुप्रसंग येतील त्यावेळेला ही ताकद जर महिलांची दिसेल तर नक्कीच जो कोणी अधिकारी असेल त्याच्यावरती दबाव येणं हेच अपेक्षित असतं. गर्दीचा उद्देश तेवढाच असतो, आपल्याला काय तिथे जाऊन भांडणं करायची नसतात, पण असा दबाव क्रिएट करायला एवढा जरी दबाव गट, ज्याला आपण अंकुश ठेवण्याची प्रक्रिया म्हणतो, कितीही मोठा हत्ती असला तरी त्याला एक छोटा अंकुश कंट्रोल करत असतो. आणि एवढे जर आपण एकत्र आलो आणि कुठच्याही प्रशासकीय यंत्रणेसमोर उभे राहिलो तरी नक्कीच आपल्याला अपेक्षित रिझल्ट मिळेल. एवढी आपली संख्या देवगड जामसंडे वासियांची आहे असं म्हणून मी थांबतो. आज आपण छोट्या आवाहनाला एकत्र आलात, ही लोकांची भावना आहे आणि ही भावना आपल्या एकत्र येण्याने प्रकट झाली. ही समाज माध्यमातून किंवा सोशल मीडिया थ्रू लोकांच्या समोर प्रदर्शित होईल आणि लोकांनाही कळेल. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांचं कौतुक एवढ्यासाठीच आहे की प्रत्येकाची भावना आहे ती लोकांच्यापर्यंत प्रति प्रेसच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचणार आहे. देवगडवासीय झोपलेले नाही. देवगडवासीय ह्या जो कालचा प्रकार आहे तो तडीला जाईपर्यंत शांत बसणार नाही. कुठच्याही परिस्थितीत शेवटच्या टोकाला हा मुद्दा नाहीपर्यंत आम्ही त्या कुटुंबाच्या, त्या महिलेच्या पाठी असणार आणि ह्यानंतर असे झालेले कुठचेही प्रकार आपण गैरप्रकार खपवून घेतले जाणार नाहीत, एवढा आपण आज सर्वांनी निर्णय घेतला, त्याबद्दल धन्यवाद. आपण सर्वजण एकत्र आलो त्याबद्दल सर्वच आलेल्या लोकांचे आभार. हे आपलंच काम आहे, आभार मानणं हा औपचारिक प्रकार आहे, कारण आपलं काम समजून प्रत्येक जण आलेला आहात, त्यामुळे आभार हे औपचारिकता जरी असली तरी सुद्धा आलाय. सभाशास्त्राप्रमाणे आत्ताची जी काय आपल्या आयोजकांनी आयोजित केलेली सभा होती, या सभेचं व्यासपीठ मुद्दामून रिकामं ठेवलेलं आहे, कारण व्यासपीठावर कुणीही निमंत्रित नाही, निमंत्रित मी आहे असं प्रत्येक समजून इथे आलेला आहे, म्हणून व्यासपीठावरच्या खुर्च्या सर्व रिकाम्या ठेवलेल्या आहेत. आणि ही चांगल्या कामाची सभा नाही, चुकीच्या झालेल्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आपण इथे एकत्र आलेलो आहोत, तो निषेध आपण व्यक्त केला, त्याबद्दल सर्वांचं आभार मानतो आणि आत्ताचा आपला हा कार्यक्रम संपला असं सांगून आत्ता आपली रजा घेतो. धन्यवाद.
मित्रांनो, निषेध व्यक्त झालो आणि तुम्ही गर्दी किती आहे ती बघतास, भरपूर गर्दी आहे, कारण देवगड जेवढा शांत आहे तेवढा अशांत पण होऊ शकता.